श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनी जयंती, म्हणजेच बघा उद्या आहे गुरुवार. गुरुवारी आपल्याला शनी जयंती साजरी करायची असते, कारण वैशाख महिन्यामधली जी अमावस्या असते तर त्या अमावस्येच्या दिवशी शनी जयंती साजरी केली जाते. अमावस्येला आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस पितृदोष असतो तर त्यावेळेस अनेक अडचणी, अनेक संकटे आपल्या अवतीभोवती येत असतात. तर त्या या अडचणीमधून, या संकटांमधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला पितरांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला शनिदेवाची सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. तर आपल्याला काळ्या तिळाचा एक उपाय करायचा आहे. पूर्वजांना सुद्धा काळे तीळ प्रिय असतात आणि शनिदेवाला सुद्धा काळे तीळ प्रिय आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. पण त्या अगोदर सर्वात प्रथम तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करण्या अगोदर शनिदेवाची पूजा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर शनिदेवाला तेल वगैरे अर्पण करायचं, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून शनी चालिसाचं पठण करायचं आहे, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचे एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला घरामध्ये सुद्धा सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून तुम्हाला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्हाला आपल्या घराची साफसफाई म्हणजेच देवघराची साफसफाई करून घ्यायची आहे. आपल्या घरातील जे काही धूळ मिट्टी माती असेल तर ते सुद्धा साफसफाई करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या रूपामध्ये अनेक नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये दडलेल्या असतात. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि त्याचबरोबर तुम आपल्या दरवाजाच्या बाहेर ते बसलेले असतात. त्यामुळे सकाळी आंघोळ वगैरे झाले की पहिल्यांदा एक तांब्याभर पाणी आपल्या दरवाजामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. घरामध्ये ज्यावेळेस आपण अमावस्येच्या दिवशी फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे. घराचे घराचे जे जाळे जळमाटे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करायचं आहे. घरामध्ये असा एक छान सुवास दरवळला पाहिजे अशा पद्धतीचं तुम्हाला घरामध्ये अमावस्येच्या दिवशी वातावरण ठेवायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा बघा. एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, त्यामध्ये कापसाची वात टाकायची आणि थोडीशी चिमूटभर काळे तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण माठ भरून ठेवतो, पिण्याचा पाण्याचा जो माठ असतो बघा, तिथे भरून ठेवतो ना, तर तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची दिशा असते, त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. लावल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला नमस्कार करायचा. नमस्कार करून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. पितृस्तुती जर शक्य असेल वाचणं तर ती सुद्धा वाचायची आहे. नित्यसेवेचं जे पुस्तक आहे तर त्यामध्ये पितृस्तुती दिलेली आहे, तर ती सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि त्यानंतर तुमचे हातपाय धुवायचे आणि नंतर आपल्या घरातला जे देव असतात तर त्यांच्या समोरचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर अशा पद्धतीने पूर्वजांना तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तो पूर्वजांसाठी तुम्हाला करायचा आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांसाठी असतात आणि ज्यावेळेस आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने काही दिवे लावतो तर त्यावेळेस ते दिवे त्यांच्यापर्यंत पोचतात. ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्या प्रकारे त्यांनाही प्रकाशाची गरज असते, त्यामुळे हा प्रकाश त्यांच्या जीवनामध्ये पडत असतो. त्यामुळे हा दिवा नक्कीच तुम्ही त्यांच्यासाठी लावा. हे काळे तीळ टाकून दिवा लावायचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.